हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. मी ना कमेंटवर व्हिडिओ बनवायचं सोडूनच देणार होते बरं का, पण काय काही नमुने असे ना लय मजबूर करतात बरं का ते असं व्हिडिओ करायला त्यांच्यावरती. पण मग इथून पुढे मी नाव कोणाचं घेणार नाही, त्यांचं नाव घेऊन आहे ना ते मोठे होतात. त्याच्यामुळे ना असल्या दळभद्र्यांच्या ना आयडिया बी नसतात आणि त्यांना वाटत असेल की नाव घेऊन व्हिडिओ बनवा म्हणून आहे ना त्याचे मुद्दा म्हणून आहे ना वाईट बीट कमेंट करतात बरं का. तर अशीच एक आयडी बरं का, गेल्या 1-1.5 वर्षापासून आहे ना म्हणजे माझ्या चॅनलवर आहे ना कमेंट करतो बरं का तो भाडखाऊ भाड्या. लय राग येतो, लय राग येतो. समोर जर असलं ना तर लय घाण घाण शिव्या दिल्या असत्या. मग ते नेमकं ते आयडीवालं नेमकं कोण कुठालचं असतं आणि कसं असतं आणि काय लांबून लांबून आपल्याला कमेंट करतात. एक तर ते आपल्याला यूट्यूबमधलं काही जास्त कळत नाही काही नाही, आणि असे वाईट वाईट कमेंट केले ना तर मग असं मनाला इतकं नाराज वाटतं ना, असं वाटतं नकोच व्हिडिओ बनवायला. एक तर त्या यूट्यूबमधून आपल्याला काही इन्कम नाही काही नाही, फक्त एकाच आशेवर कधी ना कधी यूज येतील ह्या आशेवर फक्त आपण यूज म्हणजे व्हिडिओ काढतो. पण त्या आशेची निराशा ही आशे आहे ना लोक करतात बरं का. तर ह्यो भाडखाऊ 1-1.5 वर्षापासून माझे व्हिडिओ बघतो, पण याची एक सुद्धा आणि एक खांद्यासुद्धा व्हिडिओला अशी चांगली काय कमेंट ह्यानी कधी केलीच नाही बरं का. भाडखाऊ तू क्यान कवटाई क्या चा मुर्दा बसवाला भिताडीला, दिवसाच्या हरभरे भराडले आणि तिरडीचा बांबू हासाडला याच्या. लय शिव्या देईन मी आता इथून पुढं त्याला, अशाच अशा शिव्या देईन त्याला कळणार पण नाही. याचा काय अधिकार आहे मला काही समजत नाही. याचं आणि माझं काही नातं नाही होत नाही, हा वळखीचा नाही पाळखीचा नाही, हा का हातपाय धुवून माझ्या मागं लागतो मला तेच कळत नाही बरं का. एक तर मी व्हिडिओसुद्धा टाकत नाही जास्त करून, इकून तिकून टाकले का त्याला यूज येत नाही तर. आणि घेण्या देण्याचे हे असले दळ भरले लोक आहे ना, घेण्या देण्याच्या हातपाय धुवून कमून मागं लागत असतील. का यांच्या दारात आपण खायला जातो का यांना कधी काही मागतो का काय, काही समजतच नाही मला भानगडच. ह्याच्या पहिल्यापासून अशा वाईट साईट कमेंट येतात, मी लक्षसुद्धा देत नव्हते बरं का कधी. असं वाटायचं जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या, कधीतरी सुधरण, वर्षा 6 महिन्यांनी कधीतरी सुधरतं ना माणूस. एखाद्याची खरंच एखाद्याच्या डोक्यात नाही व्हिडिओ बसले, सतत व्हिडिओ बघून बघून कवाय ना एखाद्या म्हणजे एखाद्याची कंडिशन कळती, मग तरी माणूस सुधरतं. पण या दलिंदर या खटगुळ्या माणसाला काही माझं आहे ना परिस्थितीच कळाना आणि काहीच नाही. ह्याची जेवढी लायकी आहे ना, ह्यो सतत 1-1.5 वर्षापासून त्याची लायकीच दाखवत आलेला आहे. आणि मी म्हणते जवळ माझी आयडी ना तवर ह्यो आहे ना भाड्यात त्याची लायकी अशीच दाखवत राहतो का काय काय माहिती. तुझा नेमकं प्रॉब्लेम तरी काय आहे बाबा, काय मला समजत नाही. तुझं नाव पण मी घेणार नाही, पण तुला कळतंय मी तुलाच बोलते म्हणून.
मागच्या या आठवड्यामध्ये ना त्यांनी 3-4 कमेंट आहे ना म्हणजे अशा मनाला लागायसारख्या केल्या बरं का. एकतर मला असं कोणी बोललं ना, मी कोणाला बोलत नाही स्वतःहून, पण मला कोणी जर बोललं ना मला लई वाईट वाटतं बरं का, लई असं वाटतं आपण कोणाचं काही बिघडलं नाही, कधी कोणाचं नाव घेत नाही, काही नाही, दुसऱ्याचं मन दुखत आहे का काय असं 10 वेळेस आपण विचार करतो. मग आपल्याच बाबतीत असं का घडतं का नाही असं विचार येतो बरं का मनामध्ये. मी खरंच कोणा संग आहे मला असं भांडत स्वतःहून कधीच नाही, आणि कोणी भांडलं तरी ना मला लई सहन नाही झालं ना तरी मी त्याचं प्रतिउत्तर देते बरं का. नाही तर असं छोट्या छोट्या गोष्टींनी कोणी मला बोलले मी त्याला बोलले असं कधीच झालेलं नाही. मला लय म्हणजे असं नंतर पस्तावा येतो कोणाला बोलल्यावर बी बरं का, असं वाटतं नको बाबा त्याच्या मनाला वाईट वाटन असं असा विचार येतो. पण नेमकं तेच गोष्ट मला नडती नडती म्हणजे ना आपण जाऊ दे जाऊ दे मरू दे म्हणलं का लई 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 डोक्यावर बसते. ह्या भडकावणी मागच्या आठवड्यात आहे ना एका व्हिडिओ खाली काही कमेंट केली, म्हणे धड सासरची नाही धड माहेरची नाही कोणाची तरी हो म्हणे, अशी कमेंट केली बरं का. त्याच्यानंतर परत दुसऱ्या व्हिडिओला काय कमेंट केली, अजून काहीतरी इंग्लिश जास्त मला येत नाही बरं का, पण त्याने अजून काहीतरी कमेंट केली आणि दलिंदरबाई म्हणला बरं का, दलिंदरबाई. आता मी दलिंदर असू नाही तर पनवती असू नाही तर कशी असू, तुला काय घेणं आहे बरं माझ्या दलिंदरपणाचं किंवा कशाचं? हा एवढ्या पंचायती करायला मी म्हणते एखादी बाई बाईच्या पंचायती करू शकते, पण एखादा गडी माणूस कसं काय एखाद्या बाईच्या एवढ्या पंचायती करू शकतो? मला आहे ना प्रश्न पडतो खरंच ना. असल्या नालायकाच्या बायका आहे ना घरच्या बायांना आहे ना नखभर घाबरत नसतील, अशा बोटा बोटावर खेळवत असतील, पण हे बाहेरच्या बायांना आहे ना व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करून धाकात ठेवायला बघत येतं. अरे हाड, तेव्हा धाकात कोण राहते भाडखाऊ. तू किती कशा कमेंट केल्या ना, मी आता लई निर्लज्ज झालेले आहे सोशल मीडियावर. फरक एवढाच आहे की मी सगळं काही घडतं ना ते टाकत नाही, सांगत नाही. घरची भेयना आणि दारचीला म्हणायचं पदर का ग घ्यायना, अशातली गंमत आहे तुझी, असंच दिसतंय मला. तू कधी सुद्धा मला एक सुद्धा कमेंट चांगली नाही केलेली, एवढं ध्यानात धर. आणि याचं तर मुळात इतकं उठवतो ना, एक तर माझ्या व्हिडिओला आहे ना व्ह्यूजच येत नाहीत बरं का, काही केल्याने येत नाही. तर मागच्या महिन्यात माझा मोबाईल चोरी गेला, त्याच्यानंतर तर चॅनल पार असं मेल्यात जमा झालंय असं झालंय बरं का. आणि त्याच्यात हे असे दलिंदर लोक, तू दलिंदर आहे तू, मी कधी तुझ्या नादी नाही लागले, तो कोण कुठालचा मला काही सुद्धा माहिती नाही, पण तू माझ्या व्हिडिओ खाली येऊन गु खातो भाडखाऊ, आई घाले या साडक्या घेण्या देण्याचं एखाद्याचं असं एकदम आहे ना काय म्हणतात ना खच्चीकरण करायचं मनाचं, अशातले लोक असतात, तशातलंच हे भाडखाऊ आहे बरं का. ह्याला शिवे दिलेलं हे मी सगळं बोललेलं कळणार आहे, कारण हा आयडीवर आत्ताच नाही आलेला, हा 1-1.5 वर्षापासून आयडीवर आलेला आहे बरं का. काल पण ह्याने मला एवढी घाण कमेंट केली ना, मी तो कालच्या व्हिडिओला ती मी डिलीट मारून टाकली बरं का.
काय भेटतं आणि काय नाही. मी म्हणते गडी माणसाला कशाला पंचायती पाहिजे ना एखाद्याच्या बायांच्या? हां, एवढा बायलेपणा काय कामाचा? मला तर वाटतं तू नावावरून गडी आहे, पण गडी नसणारच आहे. ना गडी ना बाई, मधलाच दिसतोय तुम्हाला खरंच ना. कारण बाई बाईची दुश्मन असते एवढं माहिती आहे बरं का मला. सगळेच म्हणतात बाई बाईची दुश्मन असते. एकामेकीला जर एकामेकीच्या व्हिडिओला यूज आले तर एकामेकीला देखवत नाही. मग त्या काय करतात, मागं पाय खेचण्यासाठी मनाला लागण अशा कमेंट करतात बरं का. बाईचं समजू शकतो माणूस एक वेळ बरं का. आणि मी ना कोणाच्या बापाला घाबरत नाही. मला जर कोणी वाईट बोललं, वाईट कमेंट केलं, मी एक दोनदा तीनदा जाऊन देते, पण चौथ्या वेळेस आणि त्याची खरखरच काढून टाकते डायरेक्ट. मग ती किती मोठी यूट्यूबरची आयडी असो नाही तर काही असो, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नसतं. मागं मागं ते पूनम तुपे बी लाईव्हला मला विनाकारण शिव्या दिल्या होत्या. मी तिच्यावर बी ना मस्त तिच्या पब्लिकला मस्त वाईट वाटलं होतं, पण ती जशी मला बोलली त्याच्याच भाषेत मी तिला पण बोलले होते. कारण आपण स्वतःहून कधी कोणाची खोडच घेत नाही आणि कोणी घेतली तर त्याला सोडत पण नाही. असंच हे आई घालायचं, कोण कुठाचा डुक्कर छाप आहे कोण नाही, पण हा याला काय सुख भेटतं एखाद्या लेडीजला अशा वाईट घाण कमेंट करून आणि काय नाही, डोकंच चालत नाही. तुला लई जळजळ वाटती, तुझी आई, बहीण, बायको, तुझी गर्लफ्रेंड कुणी असन त्यांना दे ना चॅनल खोलून, आणि मग त्यांना तुला काय बोलायचंय काय म्हणायचंय ते व्हिडिओतून म्हण ना, बोल ना. तू इकडं कुठं तोंडवर करून येत असतो, नेहमीच झालंय तुझं, नेहमी नेहमी. मी याच्यावरती व्हिडिओसुद्धा बनवला होता. हां, बोलण्या बोलण्याच्या नादात आहे ना विसरून जाते बरं का मी काही मुद्दे मांडायचं. तर याला आहे ना म्हणजे मागं मागं मी एका म्हाताऱ्या आजीचा सकून पाहायचा व्हिडिओ टाकला होता बघा, तो बऱ्याचशा जणांनी पाहिला, पण माझं तकदीर लई खोटं आहे, तो मला पचला नाही आणि मला धार्जिणं नाही झाला. त्याचा मला 2.5 लाख यूज झाले होते तरी तो व्हिडिओ पळत होता आणि मला त्याचा 1 रुपयासुद्धा भेटला नव्हता बरं का. लय अजून बी मनाला वाईट वाटतं, पण झालं गेलेलं विसरून जावं असं वाटतं बरं का मनाला. तेव्हासुद्धा त्या आजीचे मी 2-3 व्हिडिओ टाकले होते ना, तेव्हासुद्धा ह्याचं या भाडखाऊचं इतकं मुळ्यात दुखत होतं ना, लय मुळ्यात दुखत होतं. मी याच्यावर तेव्हासुद्धा व्हिडिओ बनवला होता बरं का. हा नुसता काय म्हणायचा, ही बाई लोकांची दिशाभूल करत आहे, ही लोकांना काय काय म्हणलं होतं काय नु बाई, अंधश्रद्धा पसरवत आहे म्हणे लोकांमध्ये, हिच्यावर त्वरित कारवाई करा, हिच्यावरती त्वरित पोलीस कंप्लेंट करा कोणीतरी. ह्याला काय घेणं, मी म्हणते लय हातपाय धुवून लागलाय हो माणूस माझ्या मागं. गेल्या 1-1.5 वर्षापासून याचं सहन करते, पण हाय ना काय माघार घेतच नाही कमेंट करायला बरं का. माझ्यावर पोलीस कंप्लेंट हे करून ते करून याला काय गु भेटणार आहे वय कोणाचा. पण तेव्हापासून हा लईच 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 माझा आल्यावानी की मनाला वाटन तशा कमेंट करतो. मी याचं नाव घेऊन एकदाच व्हिडिओ बनवलं तर परत म्हणलं असल्या नालायकाचं नाव घेऊन नाही, असल्यांना कशाला फेमस करायचं बरं का. तेव्हापासून मी गप बसले ते, पण हे परत चालू झालं, परत ते कमेंट करायला लागलं वाईट साईट.
याच्या डोळ्याला काही एखाद्याचं काही काही गेलं का याच्या डोळ्यामध्ये? ह्या यूट्यूबवरती किती कसे कसे कोणी अंगात आणलेले व्हिडिओ दाखवतं, कोणी जादूटोणा केलेले व्हिडिओ दाखवतं, कोणी भानामती केलेले व्हिडिओ दाखवतं, कोणी कसले भूताखेताचे व्हिडिओ दाखवतं. तेव्हा काय याच्या गांडीला काही झालेलं असतं का? तेव्हा नाही याला कळत का? तेव्हा नाही याला अंधश्रद्धा बिंधश्रद्धा काही दिसत का? एखाद्या गरिबाने उलसं काही थोडंफार केलं ना, लय लोकांच्या गांडी दुखत्यात लय. आणि त्याच्यातून जर प्रगती होण्यासारखं दिसलं ना, मग ते त्यांच्या गांडीचा जाळण धुरण संगच निघतो. असं होतं. असं तसं या बाबाच्या बाबतीत आहे बरं का. ह्याला कळन आता ह्यो व्हिडिओ, याला सगळे मुद्दे ना याला पटले आणि मी कोणाला बोलले आणि कोणाला नाही हे सुद्धा याला पटलंय. पण भाड्या, मी तुझं नाव घेऊन कधी व्हिडिओच बनवणार नाही, एवढं ध्यानात धर. तुला असंच आडून पाडून बोलत जाईन आणि आडून पाडून शिव्या देत जाईन. तू रोज व्हिडिओ बघतो, पण एखाद्या व्हिडिओ खाली तुझी अशी काय सुद सुटती ना, तू लगेच वाईट साईड कमेंट करतो. काय भेटतं आणि काय नाही तुला तुझी तुला माहिती. तुला लईच गांडीला खाजा असते ना, एखाद्या दिवशी मी 100 व्हिडिओमध्ये टाकलाय माझ्या गावचा पत्ता काय आणि काय नाही. ये तू दारामध्ये, मग तुला दाखवते तुझी लायकी काय ते भाडखाऊ. माणूस म्हणते जाऊ द्या जाऊ द्या आपलं. एक तर मी ना जास्त आहे ना इग्नोर करते कुठल्या बी गोष्टीवर का कमून काय, तर एवढ्या 4-5 महिन्यात माझे मी टेन्शन जर घेतलं ना तर माझं BP आणि शुगर लगेच वाढती. त्याच्यामुळे मी नमतेपणा घेते. पण काय बाबा बाबा, या यूट्यूबला बी आणि पर्सनल आयुष्यामध्ये सगळ्यांचं फगतच चाललंय नुसतं. गप बसून बसून आहे ना सगळ्यांना असं वाटतंय की घाबरती का काय, घाबरती का काय असं वाटत आहे. पण असं वाटतंय आपल्याला जर शुगर आणि BP जास्त वाढलं, जास्त आजारी पडलं तर आपल्यालाच ताण आहे. घरात लहान लेकरू आहे, घरात कोणी स्वयंपाक धुणं भांडे करायला कोणी नाही त्या लेकरांना घरच्यांना. त्याच्यामुळे मी गप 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 बसते एकदम. तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवल्यासारखं वागते. पण लईच हातपाय धुवून वागल्यासारखं सगळीकडून सगळेच करू राहिले ते शपथ ना. भाड्या, तुझ्या जर गांडीत दमन असला ना तू दारात ये. 100 व्हिडिओमध्ये पत्ता टाकलेला आहे मी गावचा. आणि 1-1.5 वर्षापासून तू माझे व्हिडिओ बघू राहिला. आता इथून पुढं तुला अशाच इतक्या घाण घाण शिव्या देईन ना, तू असा तोंडातच ओढ घालशील, इतक्या घाण शिव्या देईन मी. पण मी गप बसते.